अमृत समान दूध मानलेलं आहे देशी गाईचं. अमृत समान देशी गाईचं दूध मानलेलं आहे. हे दूध खूप चांगलं असतं. हे बघा दूध, हे सकाळी सकाळी काढलेलं गाय आहे, ताजं दूध काढलेलं आहे. ताजं दूध काढून पिणं हे शरीरासाठी खूप चांगलं असतं. आयुष्य वाढतं, निरोगी शरीर राहतं, पुन्हा बुद्ध्यांक वाढतो, वात होत नाही, चपळाई असते अंगात, तरतरी असते, शरीर काटक असतं. हे बघा, ह्या गाईची जी इथं वसंत आहे, हे वसंतमधून सूर्यकिरण असं सूर्याची किरण हिनं मध्ये सूर्यकिरण असं घेऊन हे सूर्यकिरणाचं हे करत असते. याद्वारे सूर्यकिरण शोषले जातात आणि सूर्यकिरणामुळे गाईच्या शरीरामध्ये दुधामध्ये जे सोन्याचे कण किंवा पिवळे कण दिसतात, जे सोनं तयार होते म्हणते ते सत्य आहे. हे देशी गाय, फक्त देशी गाय पाहिजे. अशा देशी गाईचं हे हिची वसून बघा, हे बघा बघा गाई किती गरीब आहेत, शांत आहेत. हा जसा फेस आहे, हा फेस जर असा चेहऱ्याला लावलं आणि असं चेहऱ्याला मालिश करून चेहरे जर धुतलं तर चेहरा एवढा सुंदर आणि फ्रेश होतो की एवढा सौंदर्य की ह्याच्यासारखं कुठलंच मार्केटमध्ये क्रीम नाही. हे नॅचरल आहे, नॅचरल असं फेस लावून ह्याला मालिश करून थोड्या वेळाने एक पाच दहा मिनिटांनी धुवून टाकायचं. एवढा सुंदर, एवढं हे एवढं हे मालिश, एवढं हे की सांगूच नका. एवढं हे प्युअर देशी गाईचं पाहिजे, असं देशी गाईचं दूध. आणि त्याच्यावर जे मलाई फेस येतो तो फेस लावून चेहरा एवढा सुंदर, एवढा ब्युटी आणि एवढा चकचकीत, एवढा ताजेतवाना आणि एवढा तरुण फ्रेश चेहरा वाटतो की सांगूच नका. जय हे.